ग्वाही होते की किती वाट बघितली आहे त्यांनी एकमेकांची, एकमेकांच्या प्रेमाची. तिला जास्तीत जास्त स्वतःजवळ ओढत अनिल आता अधीर होऊन दोघांच्या ओठांमध्ये राहिलेलं ते इंचभर, फक्त फक्त इंचभर अंतर मिटवणार की, ए अन्या, चल की लेका, उशीर होतोय राव. बाहेरून अक्षय त्याच्या नावाने ओरडू लागतो. त्यांच्या गोड क्षणाची पार वाट लावून टाकली होती अक्षयने. अचानक त्याचा आवाज कानावर पडल्यामुळे अनिल आणि दामिनी तर हडबडून जातात. घाबरून दामिनी पटकन त्याला मागे धक्का देत तोंड फिरून घेते आणि तिने तोंड फिरून घेताच अनिल मात्र रागात त्याचे डोळे घट्ट बंद करून घेतो आणि मागच्या भिंतीवर असलेल्या हाताची मूठ आवळून घेतो. नाही, सुधारणारच नाही ही. दात ओठ आवळत अनिल बोलतो. आता या क्षणी त्याला अक्षयचा एवढा राग येत होता की असं वाटत होतं जाऊन त्याचं थोबाड फोडावं. चांगलीच चिडचिड झाली होती अनिलची. दामिनीला मात्र त्याचं हसू येत होतं. जा, पत्रिका वाटायला जायला उशीर होतोय. ओठांवर आलेलं हसू ओठांवर दाबण्याचा प्रयत्न करत ती चिडलेल्या अनिलला आता इथे जास्त चिडवून देते आणि तोंडावर हात ठेवून हसतच बाहेर निघून जाते. अनिल मात्र तिच्याकडे बघण्याखेरीज काहीच करू शकला नव्हता. रागात अनिल बाहेर येतो तर बाहेरच व्हरांड्यात अक्षय खुर्चीवर निवांत बसून बिस्किट खात होता. जे बघून आता अनिलची तळपायाची आग मस्तकात जाते. काय? कशाला बोंबलत होतास? 2 मिनिटं थांबू शकत नव्हतास का तू? अनिल तावा तावात त्याच्यासमोर जाऊन उभा राहतो आणि बोलतो. त्याचं एवढं रागात बोलणं बघून सगळेच त्याच्याकडे बघू लागतात. दामिनी मात्र अजून पण तिचं हसू आवरत होती. मी काय केलं? थोड्या वेळापूर्वी स्वतःच बोलत होतास की लवकर निघायचं आहे म्हणून मी आवाज दिला तुला. ठीक आहे, जातो. तुझं काय काम करत होतास ते करून ये. मी तोपर्यंत तिथेच 2 मिनिटं थांबतो. अक्षय जो त्याला रागात त्याच्याकडे येताना बघून उभा राहिला होता तो परत त्याला बोलून हातातले बिस्किट तोंडात कोंबत खाली बसतो. अनिल तर डोक्यावरच हात मारून घेतो. त्याच्या रोमॅन्टिक क्षणाची अगदी पद्धतशीर वाट लावून अक्षय मात्र मस्त बिस्किट खात बसला होता. अनिलचं मन तर करत होतं की ताटातली सगळी बिस्किटे घेऊन त्याच्या तोंडात ठासून ठासून भरावीत. चल, आधीच माझं डोकं तापलं आहे, तू अजून त्यात भर घालू नको, नाहीतर फोडून काढीन.
वरच्या दातांनी खालचा ओठ दाबत अनिल सरळ त्याला धमकीच देतो. आणि त्याची धमकी ऐकताच अक्षय तोंडात असलेलं बिस्किट कसंबसं गिळून टाकत जागेवरून उठतो. ए, तुला काय अधूनमधून झटके येतात का रे? विनाकारण कशाला सकाळी सकाळी चिडचिड करतो रे? <clears throat> जेव्हा बघावं तेव्हा तुझ्या रागाचा पारा चढलेला असतो. आजी अनिलकडे डोळे बारीक करून बघत बोलतात, ज्यावर अनिल फक्त डोळे फिरवून घेतो. तुझ्यासारखी टाळकी आयुष्यात असल्यावर कोणाचं जगणं सोपं असू शकतं? सतत कोणी ना कोणी मध्ये कडमडत असतंच. आणि मला बोलतीये की मी विनाकारण चिडचिड करतो. अनिल तोंडातल्या तोंडात पुटपुटतो, जे दामिनीला बरोबर समजतं. तसं तिला आता तिचं हसणं आवरताच येत नाही आणि ती खळखळून हसू लागते. तिला हसताना बघून सगळे तिच्याकडे बघू लागतात. तर अनिल पण डोळे बारीक करून तिच्याकडे बघतो. तुला तर मी रात्री बघतो. तिच्याकडे बघत अनिल बारीक डोळे करून बोलतो आणि ताड ताड पावलं टाकून गाडी चालू करतो. तसं अक्षय पण वळतच पत्रिकांची पिशवी त्याच्या मागे गाडीवर बसतो. पत्रिकांची पिशवी घेऊन त्याच्या मागे गाडीवर बसतो. अनिल आणि अक्षयला जाऊन जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला होता. आता इकडे अंगणात मंडप बांधायला पण सुरुवात झाली. गोदावरी आणि ज्योती दोघी मिळून गावातील बायकांना बोलवायला गेल्या होत्या. रुखवत बनवायचा होता आज त्याच्यासाठी. दुपारपासून सुषमा काकीच्या माहेरची मंडळी पण येऊ लागली होती. घर अगदी भरून गेलं होतं पाहुण्या रावळ्यामुळं. वृंदा लक्ष देऊन सगळ्यांना काय हवंय काय नको ते बघत होती. दुपारच्या वेळी सगळ्या बायका रुखवत करत होत्या. सगळे आनंदात काम करत होते. पण शेजारच्या कुसुम काकीला काय गोदावरी आणि वृंदाचं दामिनीचं एवढ्या प्रेमाने बोलणं बघवत नव्हतं. भरल्या घरात आग कशी लावायची हेच काय ते त्याच्या डोक्यात चालू होतं. अशाच माहेरच्या माणसांचा विषय निघतो आणि कुसुम काकीला तर आयता चान्सच भेटतो दामिनीला टोचून बोलायचा. काही पण म्हणा, पण माहेरची ओढ ही वेगळीच असते बाईला. ज्या बाईचं माहेर आहे तिचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. एवढ्या बाबतीत तुझ्या सूनचं नशीब फुटकं आहे बघ गोदा. ती जरी कलेक्टर झाली असली तरी माहेरच्या माणसांच्या प्रेमासाठी पोरकीच राहिली बघ. जन्माला येतानाच फुटकं नशीब घेऊन आली आहे ही. कुसुम काकी काय तोंडाला येईल ते बोलत सुटल्या होत्या.
पण त्यांचं बोलणं ऐकून गोदावरी आणि आजी मात्र खूप भडकल्या होत्या. कुसुम, तुला एकदाच सांगत आहे मी, माझ्या घरात माझ्या नातवाच्या लग्नाचा आनंद आहे, त्यात तू येऊन मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला जर आमचं सुख बघवत नसेल तर तू इथे परत नाही आलीस तरी चालेल. आजी रागातच कुसुमला बोलतात. आहे का आता आत्या? काय चुकीचं बोलली मी? अहो, अख्ख्या गावाला माहीत आहे दामिनीच्या माहेरच्या माणसांना ती नकोशी आहे ती, म्हणून तिच्या जन्मदात्या आईला सुद्धा तिचा काही पडलेलं नाहीये. मी खोटं बोलत असली तरी जीभ जळेल माझी. मी खरं बोलले ना म्हणून सगळ्यांना माझं बोलणं टोचलं. आता तर कुसुम काकी पण आवाज वाढवतात. त्यांना मुळात दामिनीचा तिरस्कार होताच आधीपासून, तोच राग त्या आता काढत होत्या. <clears throat> कुसुमताई, तिला जन्म दिलेल्या आईने जरी झिडकारलं असलं ना तरी मी आणि सुषमा तिला आईचीच माया लावतो. आणि माहेरपणाचं म्हणा तर गोदावरी पुढे काही बोलणार की अचानक बाहेरून आवाज येतो, येऊ का शशिकांतराव? भानुदास दरवाजातून आत येत हॉलमध्ये बसलेल्या शशिकांतरावांना विचारतात, अरे लग्नाची तयारी सोडून वरबाप इकडे कुठे? बोला, काय काम काढलं? त्यांना सोफ्यावर आपल्याजवळ बसायला सांगून शशिकांतराव विचारतात, काही नाही हो, बारक्या पोरीचं लग्न आहे तर मोठ्या पोरीला 4 दिवस माहेरी न्यायला आलो होतो माहेरपणासाठी. तुमची आणि आजीची परवानगी असेल तर दामिनीला लग्नाचे 4 दिवस माझ्या घरी घेऊन जाऊ शकतो का? कोमल पण एकटीच आहे, तेवढीच तिला सोबत. भानुदास बोलतात तसं गोदावरी, सुषमा काकी आणि आजी कुसुम काकीकडे बघू लागतात. कुसुम काकीचं तर तोंड उघडायच्या आत उघडच राहतं. बघून घे कुसुम, माझ्या दामिनीचा बाप आला आहे तिला माहेरपणाला घेऊन जाण्यासाठी. त्यामुळे इथून पुढे जर परत कधी तू माझ्या दामिनीला माहेरपणावरून हिनवलं तर जागीच कानफाट रंगवीन तुझं मी. आजी आवाज वाढवून बोलतात. कुसुम काकीचा झालेला पचका बघून तिथल्या वरच्या बायका हसू लागल्या होत्या. त्यामुळे आता कुसुम काकीला खूपच अपमानित झाल्यासारखं वाटत होतं. तशा त्या रागातच एक मिनिटसुद्धा तिथे न थांबता त्यांच्या घरी निघून जातात. त्या निघून जाताच गोदावरी दामिनीकडे बघतात. ती दिसत तर नॉर्मल होती, पण त्यांना माहीत होतं तिच्या मनाला आतच कुसुमचं बोलणं लागलं आहे.
भानुदास, तुम्ही दामिनीला घेऊन जायचं म्हणताय खरं, पण तिथे चुकून जरी तिला कोणाकडून त्रास झाला तर तिचा नवरा तिथे येऊन तांडव करेल. तुम्हाला कळतंय ना मी कोणाबद्दल बोलत आहे? आजीचा रोग वंदना मावशीकडे आहे हे एव्हाना सगळ्यांना समजलं होतं. तुम्ही काही काळजी करू नका. दामिनीला तिथे कसलाच त्रास होणार नाही याची काळजी माझी. तुम्ही फक्त तिला पाठवा. भानुदास बोलतात तर सगळ्यांचाच नाईलाज होतो. मंगल जाऊ दे दामिनीला त्याच्याबरोबर. कोमल तिथे एकटीच असेल. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.